धडगाव तळोदा रस्ता तत्काळ दुरुस्त करा आंदोलकांची मागणी तळोदा रस्ता तत्काळ दुरुस्त करा धडगाव तळोदा रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे दुरुस्तीला सुरुवात झाली नाही तर पुन्हा रास्ता रोको करून चक्काजाम करू आंदोलकांचा इशारा अनेक वर्षापासून नादुरुस्त रस्त्यामुळे तालुक्यातील वाहनधारकांचे हाल होत असल्याचे सत्य चित्र आहे धडगाव तळोदा रस्त्यावरील बिजरी ते काकरपाटी आणि चानशैली रस्ता अत्यंत खराब असून मोठमोठे खड्डे रस्त्यावर तयार झाले आहेत अनेक वेळा रस्त्याची दुरुस्तीची मागणी होऊन देखील रस्त्याचे हाल जैसे ते असल्याने संतप्त नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला नंदुरबार जिल्ह्याच्या मुख्य शहराला जोडणारा रस्ता म्हणून या रस्त्याची ओळख आहे आणि याच रस्त्यावरून कायम वर्दळ असते मात्र रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असल्याने वाहनधारकांचे अत्यंत हाल होत आहेत दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी रस्ता रोखो आंदोलन आम्ही निवेदन दिलेलं होतं त्याप्रमाणे आज आम्ही रस्ता रोखो आंदोलन केलं आहे आणि त्या ठिकाणी तोडोदा विभाग डेप्युटी साहेब वसावे साहेब आणि धडगाव विभाग डेपुटी साहेब सांगळे साहेब या दोघांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी जानेवारी महिन्यात पर्यंत सदर ठेकेदारांनी कामं केलं नाही तर सदर ठेकेदारांना काड्या लिस्टामध्ये एजन्सी टाकण्यात येईल आणि ती कामं एजन्सीला रद्द करून नव्या एजन्सीला कामं देण्यात येईल अशा पद्धतीने आम्हाला की आश्वासन देपूट साहेबांना दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आजचं आंदोलन आम्ही सोडत आहे जय जय